ए, मला कुठं आणलंय?
किडनॅप केलंय तुला.
तुम्ही कोण आहेसा?
किडनॅपर आहे मी. काय हसालायस?
तुम्ही मला दोन दिवसात माग सोडताय.
आपलं पोरग कुठे दिसेना.
अगं असेल इथेच कुठेतरी खेळत असेल.
तुझ्या बापालाच फोन लावतो. हॅलो.
हॅलो.
तुझ्या पोराला आम्ही किडनॅप केलंय.
मग काय करू?
मग काय करू म्हणजे पैशाची एक बॅग भरून ठेव, आम्ही न्यायला येतोय.
देतो म्हणा, देतो म्हणा.
हं, बरोबर देतो.
कुठे रे बॅग?
आलो, घेऊन आलो. ही जरा बॅग. ह्याच्यात पैसे तर काय नाही ती, पण पोराची सगळीच कपडे आहे ती, त्याला तुम्हीच सांभाळा.